नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्र हो. केंद्र प्रमुख भरती दोन हजार पंचवीसचे ही आपण अधिसूचना अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. नाव आता केंद्र प्रमुख हे जर पद तुम्हाला मिळालं तर तुमची प्रशासकीय भूमिका या पदाबद्दल काय असणार आहे, तुमच्या जिम्मेदाऱ्या आणि जबाबदाऱ्या काय असणार आहे, हे आजच्या व्हिडिओमधून समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला आतापासूनच तयारी करण्यासाठी मानसिकरित्या तुम्हाला काय मिळेल, पाठबळ मिळेल. नाव आता केंद्र प्रमुख प्रशासकीय भूमिका शिक्षण क्षेत्रातील नेतृत्व आणि जबाबदारीचं काम आहे. केंद्रप्रमुख म्हणजे कोण आपण बघूया अगोदर. <clears throat> केंद्रप्रमुख म्हणजे शैक्षणिक गटाचे प्रशासकीय प्रमुख असतात. म्हणजे केंद्रप्रमुख म्हणजे एका झोनमध्ये जेवढ्या काही गव्हर्नमेंटच्या शाळा असतील, काही संस्था असतील, तर त्या शासकीय जे संस्था आहे किंवा निमशासकीय किंवा स्वयंअर्थसहाय्यित ज्या संस्था आहे त्यांचे प्रमुख असणार आहात तुम्ही. म्हणजे यामध्ये शाळावरती देखरेख करण्याचा तुमचा अधिकार असणार आहे आणि देखरेख अधिकारी म्हणून तुमचं पद असणार आहे. शाळे शाळेमध्ये शिक्षक किती आहेत, शाळेत वेळेवर भरते का, पदसंख्या किती आहे, पटसंख्या किती आहे, शाळेमध्ये काही गैरप्रकार होत आहेत का, तर ही सगळी गोष्ट जी आहे तर ती देखरेख करण्याचा अधिकार आहे. गुणवत्तेसाठी जबाबदार हा अधिकारी असतो. एक आणखी एक, एक शब्द त्यात ॲड करणार आहे, ते म्हणजे शिस्त. शिस्त आणि गुणवत्ता या दोन गोष्टीसाठी हे जे केंद्रप्रमुख जे आहेत तर हे महत्त्वाचं एक पद आहे. बऱ्याचशा आता ग्रामीण भागातील शिक्षक किंवा ग्रामीण भागातील शिक्षणाची अशी परिस्थिती आहे ना, शिक्षकांना शिक्षक नाही म्हटलं जात, मास्तर पण म्हटलं जात नाही, डायरेक्ट मास्तर्डच म्हटलं जातं. काही अंशी याला जिम्मेदार शिक्षक स्वतः देखील आहे. आज शिक्षकांची इज्जत होत नाही आहे. का होत नाही आहे? कारण याला जिम्मेदार स्वतः शिक्षक आहेत. या बऱ्याच अशा प्रकारच्या घटना रोज दिवसेंदिवस ऐकू येतात कानावरती की शिक्षकांनी या शाळेत या मुलांवरती अत्याचार केला किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्या मी इथं बोलू शकत नाही, तुम्हाला माहिती आहे मी कोणत्या गोष्टीबद्दल बोलतोय. नको त्या ठिकाणी कुठल्याही पानटपरीवर पान ठेल्यावरती शिक्षक लोक उभं राहतात, तंबाखू चोळतात, पुड्या खाणं, then या या गोष्टींनी काय की पूर्ण शिक्षण समाजाचा, शिक्षक समाजाचा जो आहे ना तर तो अपमान होतो. रात्री या दारूच्या पार्ट्या आणि याच्यावरती दिसणं, कोणत्याही बियर बारच्या बाजूला आणि याच्या बाजूला शिक्षक लोक दिसतात ना, तर हा त्यांचा तर अपमान होतोच होतो, पण बाकी सगळ्यांचा देखील अपमान होतो. बरेचसे शिक्षक म्हणतात की सर आम्ही दहा ते पाच या वेळेमध्ये आम्ही आमचं शाळेमध्ये व्यवस्थित राहतो, पण नंतर काय? अरे शिक्षक हा चोवीस तास जो आहे ना तर तो डोक्याने शिक्षक असला पाहिजे. आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये ना एक फेवरेट शिक्षकांची यादी असते, त्या यादीमध्ये आपलं नाव यायला पाहिजे. यासाठी मला वाटतं शिक्षकांनी जर काम केलं ना तर अप्रतिम होईल. आणि मुख्यत्वे करून काय की शिक्षकांना स्वतःलाच काही इन्स्पिरेशन नाही आहे. आपली फक्त पगार चालू झाली पाहिजे बस, हेच एक मोठं इन्स्पिरेशन आहे.
जर स्वतःमध्येच इन्स्पिरेशन नसेल तर विद्यार्थ्यांना ते कसं इन्स्पिरेशन देणार? कशा पद्धतीने तुम्ही मोटिवेट करू शकता? ती एनर्जी ट्रान्सफॉर्म होते विद्यार्थ्यांमध्ये. काही काही शिक्षक जे आहेत ना तर ते विद्यार्थ्यांच्या इतक्या खोलवर मनावरती ते प्रभाव टाकतात ना की आयुष्यभर विद्यार्थी त्या शिक्षकांची मनात पूजा करतात, त्यांचं नाव लक्षात असतं. अशा प्रकारचं शिक्षक घडवणं किंबहुना अशा प्रकारच्या शिक्षकांची ट्रेनिंग घेणं हे देखील काय आहे की केंद्र प्रमुखांचं काम असतं. गुणवत्तेसाठी काय आहे हे अधिकारी जिम्मेदारी असतात, जबाबदार असतात. न प्रशासकीय जबाबदाऱ्या तुमच्यावरती काय काय असणार आहे? शाळांचे व्यवस्थापन करणं, शाळेमध्ये मध्यान्ह भोजन असेल किंवा विद्यार्थ्यांसाठी बरेचसे प्रोजेक्ट शासनामार्फत चालवले जातात, तर ती तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतात की नाही शिक्षकांच्या मार्फत, शाळेच्या मार्फत, याचं प्रशासकीय व्यवस्थापन जे आहे तर ते केंद्रप्रमुख म्हणून तुम्हाला करावं लागणार आहे. शिक्षक समन्वय, शिक्षकांमध्ये देखील समन्वय असला पाहिजे. शिक्षकांच्या बऱ्याचशा संघटना आहे, वादविवाद होत असतात. जगातलं सगळ्यात अवघड काम जे आहे ना तर ते शिक्षकांना शिकवणं आहे. बिलीव्ह मी ऑनेस्टली, शिक्षक लोक कधी म्हणजे या तयारीत नसतातच की तुम्ही मला शिकवू नका, मी शिक्षक आहे. <laughs> I am sorry, शिक्षक जातीला हा लागलेला एक शाप जरी म्हटलं तरी चालेल, पण ते कधी कुणाचं ऐकून घेत नाही. तर मग अशा शिक्षकांना हँडल करणं म्हणजे हेडमास्टरचं काम असतं. हेडमास्टरला किती डोक्याला ताण असेल आणि असे हेडमास्टर त्या झोनमधले, त्या केंद्रामधले सांभाळणं म्हणजे केंद्र याचं काय तुमचं पद आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे तुमचं काम जे आहे ना तर ते चॅलेंजिंग असणार आहे केंद्र प्रमुख म्हणून. योजनांची अंमलबजावणी करणं, विविध प्रकारचं जे अन्न पुरवठा वगैरे आहे मध्यान्ह भोजनासाठी होतो त्यावरती विशेष करून लक्ष ठेवणं, विद्यार्थ्यांना त्या मध्यान्ह भोजनामधून विषबाधा किंवा कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार नको व्हायला म्हणून ज्या मदतनीस असतात तर त्यांच्यावरती विशेष करून लक्ष देणं हे काय असतं काम असतं. कार्यप्रणाली तपासणी, व्यवस्थित काम होतंय की नाही, शिक्षक लोक एकाची हजेरी दुसरा लावतोय का दुसऱ्याची तिसरी लावतोय, व्यवस्थित दिलेल्या वेळेवरती येत आहेत की नाही, गैरहजेरी आहे की नाही, त्यांचे पगारपत्रकाबद्दल काही अडचणी असतील, सुट्ट्याबद्दल काही अडचणी असतील तर हे केंद्र प्रमुखाला काय करावं लागतं, सॉल्व्ह करावं लागतात. शैक्षणिक कामकाजाची देखरेख काय करावं लागते की अभ्यासक्रमाची प्रगती करावी लागते, चेक करावी लागते. कुठल्याही शाळेमध्ये गेल्यानंतर केंद्रप्रमुख कुठल्याही शाळेमध्ये व्हिजिट करू शकतात आणि जर का कुठल्याही मुख्याध्यापकाला कळालं की आज केंद्रप्रमुखाची व्हिजिट आहे, सगळ्याचे लाईट लागतात. म्हणजे एवढं जबरदस्त भारदस्त पद आहे हे. अभ्यासक्रम तुम्ही विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम जो आहे तो टाचनवही जे आहे त्या टाचनवहीच्या प्रमाणे तर लिहितच असतो, पण शासकीय हे देखील कारभार असतो की या विद्यार्थ्यांना एक ओव्हरऑल सरफेस लेवलवरती की या महिन्यामध्ये एवढं झालं पाहिजे, त्या महिन्यामध्ये तेवढं झालं पाहिजे. कारण शिक्षकासाठी सगळ्यात मोठा अपमान काय असू शकतो की दिलेल्या वेळेमध्ये आपला अभ्यासक्रम पूर्ण न करणे, हा शिक्षकासाठी सगळ्यात मोठा अपमान आहे. म्हणून अभ्यासक्रमाची प्रगती जी आहे तर ती गुणवत्तात्मक आहे की नाही ते पण चेक करणं हे काय आहे केंद्र प्रमुखाचं काम असतं. नाही तर उगाच सरांनी शिकवलं आणि पोरांना काही येत नाही असा भाग असायला नको.
Then अध्यापन निरीक्षण, शिक्षक लोक व्यवस्थित शिकवतात का? आता शिक्षक समाजामध्ये इतके कुशाग्र, इतके मेहनती, इतके प्रचंड जिद्दी शिक्षक आहेत. स्पेसिफिकली गणिताचे सांगतो मी की गणिताचं एक्झाम्पल असं दिलं ना की ते असं सॉल्व्ह करतात, पण एक्झॅक्टली त्यांनी ते विद्यार्थ्यांना काय शिकवलं हे विद्यार्थ्यांना कळत नाही. मला सांगा काय फायदा अशा प्रचंड ज्ञानाचा जर ते विद्यार्थ्यांना त्यांच्या अंडरस्टँडिंग लेवलवरती जाऊन जर शिकवू शकत नसेल तर त्या ज्ञानाचा काहीही फायदा नाही. म्हणून हे जे अध्यापन निरीक्षण जे आहे ना, तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण मी नेहमी सांगत असतो की हे चोर, लुटेरे, भामटे, टेररिस्ट, आतंकवादी हे जे आहेत ना, हे दोन चार पाच पन्नास लोकांना मारतील, पण एक जर खराब शिक्षक असेल ना तर तो पिढ्यान पिढ्या बर्बाद करतो. म्हणून ही ही जी अध्यापन निरीक्षण, शिक्षक व्यवस्थित शिकवतात की नाही यावरती विशेष करून भर देणं आणि मार्गदर्शन करणं. जर काही नवीन जसं की धोरण येत असतं, जसं की टीचिंग एड किंवा काय म्हणता येईल की शिकवण्याच्या नवीन पद्धतीमध्ये जर काही अपडेट जर करायचं असेल तर त्या पद्धतीची ट्रेनिंग घेणं, त्यांना मार्गदर्शन करणं हे देखील काय केंद्र प्रमुखाचं काम असतं. अहवाल आणि संप्रेषण. बघा आता केंद्रप्रमुख म्हणून तुमच्या अंडरमध्ये ज्या काही संस्था, शाळा, ज्या प्रभाग असणार आहे तर त्यांच्या प्रगतीचा अहवाल तयार करणे, ठीक आहे. वरिष्ठांना तो अहवाल देणे. वरिष्ठ म्हणजे कोण? शिक्षण अधिकारी असतील किंवा सहाय्यक शिक्षण अधिकारी असतील, त्यांना हा अहवाल देणे, वरिष्ठांना माहिती देणे आणि दस्ताऐवजीकरण करणे म्हणजे नोंद ठेवणे की कोणत्या प्रभागामध्ये शिक्षणाची काय गुणवत्ता आहे, काय क्वालिटी आहे, जो काही अहवाल ज्या काही तुम्ही व्हिजिट केला असेल तर त्याचा अहवाल जो आहे तर नोंदणे आणि दस्ताऐवज तयार करणे हे देखील काम असणार आहे. Then महत्त्वाचा भाग आहे शिक्षकांचे प्रशिक्षण आणि मदत. आता हेडमास्टर म्हणून तुम्ही जर सहा वर्ष काम केलं तर आणि तरच तुम्ही या पदासाठी पदोन्नतीसाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता आणि बाकीच्याही एक्झाममधून तुम्ही डायरेक्टली करू शकता. नवीन शिक्षक जे येतात, डी एड बी एड धारक येतात, सी टेट किंवा टेट वगैरे हे करून पास करून येतात, तर त्यांना मार्गदर्शन करणं, विशेष करून महिला शिक्षक जे असतात ना तर त्यांना वरिष्ठ वर्ग जे आठ नऊ दहाचे वर्ग जे आहेत ना, स्पेसिफिकली जे मुलं जे आहेत ना तर तो वर्ग शांत ठेवणं हे कमालीचं प्रचंड काय असतं की एक टास्क असतं. जर एक मेल शिक्षक असेल तर त्याला सगळे घाबरतात, पण फिमेल शिक्षकांना काय की थोडासा एज असतो, असं नाही की ते कंट्रोल करू शकत नाही, करतात, पण त्यांना मार्गदर्शन करणं इनिशियल डेजमध्ये हे केंद्र प्रमुखाचं काम असतं. कार्यशाळा आयोजित करणे, विशेष करून आता सरकार फक्त शेतातली पळाटी उपटायचं काम करत नाही, नाही तर ते जर सरकारने केलं असतं तर सगळ्या राज्यातल्या शा म्हणजे शिक्षकांना ते देखील काम करावं लागलं असतं. इतक्या सगळ्या शिक्षकांना कामाच्या जिम्मेदाऱ्या असतात, जबाबदाऱ्या असतात, निवडणुकीपासून ते लसीकरणापर्यंत सगळ्याच्यापर्यंत शिक्षकांना लावलेलं असतं शासनानं.
तीन महिने सगळ्यांना वाटतं की सुट्ट्या आहे, बावन्न रविवार आहे, शनिवारी हाफ डे आहे, पण डोक्याला जो हेडॅक असतो ना तर तो तो खरोखर आहे. नऊ कार्यशाळा ज्या वेगवेगळ्या असतात, संदर्भ वेगवेगळ्या कार्यक्रमाचे असतात, तर त्याविषयी कार्यशाळा ज्या आहेत तर ते आयोजन करणं, अडचणी आणि प्रेरणा, ठीक आहे, अडचणीवरती मात करणं आणि विद्यार्थी आपल्याला घडवायचे आहे. शंभर टक्के विद्यार्थी हे आपल्या राज्याचं आणि आपल्या भारताचं भविष्य आहे. ही प्रेरणा विद्यार्थ्यांना देता आली पाहिजे. जर शिक्षकांनाच प्रेरणा नसेल तर विद्यार्थ्यांना ती कशी ट्रान्सफॉर्म होईल? शिक्षकांमध्येच जर एनर्जी नसेल तर ती विद्यार्थ्यांमध्ये कशी ट्रान्सफॉर्म होईल? याचं मार्गदर्शन करणं हे शिक्षकाचं काम असतं आणि हे केंद्र प्रमुखाची देखील एक अतिरिक्त जबाबदारी आहे. विद्यार्थी आणि योजना, विद्यार्थ्यांसाठी भरपूर योजना असतात आणि भरपूर परीक्षा देखील असतात, जसं की नवोदय परीक्षा असेल, स्कॉलरशिप असेल, इतरही स्पर्धा वगैरे असतात. तर यांचं उपस्थिती आणि या योजना ज्या आहेत, जसं की स्कॉलरशिप वगैरे योजना असेल किंवा बाकीच्या असतील, तर युडायज वगैरे इथून तर पार त्यांचं आधार नोंदणी वगैरेच्यापर्यंत सगळं त्यांना योजनाबद्ध कार्यक्रमामध्ये सामावून घेणं हे त्यांचं काम आहे. Then विद्यार्थ्यांची उपस्थिती, ज्या काही योजना असेल त्या योजनेला सगळ्यांना समावेशन करून सगळ्या शाळांचा त्यामध्ये अंतर्भाव असला पाहिजे. राज्यस्तरीय, तालुकास्तरीय ज्या काही स्पर्धा असेल किंवा ज्या काही योजना असेल त्यामध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती असायला पाहिजे, त्यांची प्रगतीची तपासणी देखील व्हायला पाहिजे आणि ज्या काही सरकारी योजना येतात त्या रसातळातल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे आणि त्याची अंमलबजावणी करणे केंद्र प्रमुखाचं काम आहे. समन्वयकाची भूमिका देखील तुम्हाला निभावावी लागणार आहे. पालक आणि संस्था यामध्ये संवाद करणे, ठीक आहे. पालक आणि शाळा यामध्ये बऱ्याच वेळेस काय होतात की वाद विवाद होतात, तर यांच्यात जर काही वाद असेल तर तो संवाद करून सोडवणे हे देखील काम असतं. शैक्षणिक जागरूकता, बऱ्याचशा आजही ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांचं शिक्षणाकडे तेवढं धोरणात्मक पाहण्याची ॲबिलिटी नाही आहे पालकांकडे सुद्धा. ठीक आहे, नको जाऊ बाबा शाळेमध्ये, दूर येणे शाळा तर नको जाऊ. शिक्षणाविषयी जागरूकता तयार करणं, then समाजात सकारात्मक फरक शिक्षणाने आपण कसा आणू शकतो याचा म्हणजे प्रखर आणि खोलवरती प्रभाव पडला पाहिजे, यासाठी केंद्रप्रमुख म्हणून काम करावं लागतं. वरून आलेले जे आदेश आहेत त्यांचं देखील पालन करावं लागतं, आदेश अंमलात आणणे, तात्काळ त्यावरती कृती करणे आणि जे काही प्रशासनीय काम तुम्हाला करायचं आहे तर ते वेळेच्या आत गतिमान पद्धतीने व्हायला पाहिजे. म्हणजे शैक्षणिक क्षेत्राचा तुम्ही काय आहे एक मुख्य आधारस्तंभ होणार आहे. आणि नेतृत्व करण्याची, हेडमास्तर म्हणून तुम्ही तर आता काय म्हणता येईल की शाळेचं तर नेतृत्व केलेलंच आहे, पण आता बाकीचे जे सगळे हेडमास्तर आहेत त्यांचं नेतृत्व करायचं आहे किंबहुना शैक्षणिक क्षेत्राचा तुम्हाला एक महत्त्वाचा आधारस्तंभ व्हायचा आहे, सेतू व्हायचा आहे, ब्रिज व्हायचा आहे. समाजामध्ये, पालकांमध्ये, शाळामध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये एक समन्वय साधायचा आहे. सोबत तुम्हाला शिक्षक देखील सोबत घ्यायचे आहे आणि भविष्य घडवण्यासाठी प्रत्येक मुलाला एक काय म्हणता येईल की स्वतःच्या पायावर उभं राहता येईल आणि तो या समाजामध्ये काही ना काहीतरी फरक टाकू शकतो अशा पद्धतीचं त्याचं कॅरेक्टर बनवणं हे जे आहे तर हे शिक्षकांचं काम आहे आणि केंद्रप्रमुख म्हणून तुम्ही देखील या कामामध्ये मदत करणार आहात. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे अभिप्राय नोंदवू शकता. येस, आता पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया. राम राम.